कार्यालयामार्फत आवश्यक ती प्रचार प्रसिद्धी करण्यात आलेली आहे. सदर नोंदणी प्रक्रिया वेगाने पूर्ण करण्यासाठी जानेवारी 2025 पासून सुमारे 62,000 नागरिक सुविधा केंद्रामार्फत फार्मर ID करता केंद्र शासनाने PM Kisan Yojana farmer ID अनिवार्य केलेला आहे. सभापती महोदय, तसेच दिनांक 11 एप्रिल 2025 या शासन निर्णयान्वये दिनांक 15 एप्रिल 2025 पासून कृषी विषयक विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळखपत्र म्हणजे ओळख क्रमांक फार्मर ID अनिवार्य करण्यात आलेला आहे. फार्मर ID काढण्याची प्रक्रिया सुरू असून दिनांक 3 जुलै 2025 पर्यंत 1,06,71,905 शेतकरी नोंदणी झालेली आहे. त्यापैकी तयार केलेले शेतकरी ओळखपत्र संख्या फार्मर ID 1,05,42,235 इतकी आहे. फार्मर ID या मुळे शेतकऱ्यांना योजनेचा लाभ सुलभतेने देणे, पीक कर्ज जलद व सुलभतेने देणे शक्य होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सवलतीची स्वतःची ओळख उपलब्ध करून देण्यात येत आहे. यामुळे शासनाचा उद्देश कोणत्याही पात्र शेतकऱ्याला योजनापासून वंचित ठेवण्याचा नसून त्यांना योजनांचा लाभ वेळेवर, पारदर्शक व प्रभावीपणे देणे हा आहे. फार्मर ID काढून घेण्यासाठी जमावबंदी आयुक्त आणि संचालक राज्य भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत प्रचार व प्रसिद्धी करण्यात आली असून त्यासाठी आवश्यक निधी कृषी विभागामार्फत उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. सभापती महोदय, या ओळखपत्रामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जो या ठिकाणी गैरप्रकार या ठिकाणी काही योजनांमध्ये होतात त्यावर सुद्धा या ठिकाणी निश्चितपणे आळा बसेल असा माझा विश्वास आहे. अध्यक्ष महोदय, सभापती महोदय, अपुरा हमी भाव या ठिकाणी 15,000 देण्याची घोषणा सन्माननीय मुख्यमंत्री यांनी केलेली होती, ती अजून दिलेली नाही अशाही प्रकारचा आरोप आमच्या सन्माननीय काही सभासदांनी केलेला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 24/2/2025 रोजी नागपूर येथे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेत आणखी रुपये 3,000ची भर घालून PM किसान व नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेअंतर्गत प्रतिवर्षी प्रति शेतकरी कुटुंबांना 15,000 रुपये देण्याबाबतची घोषणा केलेली होती. यास्तव सदर योजनेच्या अनुषंगाने राज्य शासनाच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत यापूर्वीच्या 6,000 प्रतिवर्ष रकमेमध्ये 3,000 इतकी वाढ करून सुधारित नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबविण्याबाबतचा तसेच प्रधानमंत्री पीक विमा योजना बंद करून शेती क्षेत्रात भांडवली गुंतवणूक वाढविण्यासाठी नवीन योजना सुरू करण्याबाबतचा मंत्रिमंडळ प्रस्ताव सादर करण्यात आला होता. तथापि तदनंतर प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील अडचणी व योजनेचा आढावा घेण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली माननीय उपमुख्यमंत्री वित्त व नियोजन, माननीय उपमुख्यमंत्री नगरविकास विभाग यांच्या उपस्थितीमध्ये 20/3/2025 रोजी बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीत राज्यातील शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनांतर्गत देण्यात येणारा लाभ तसेच शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती अंतर्गतही देण्यात येणारी भरीव नुकसान भरपाई याची नोंद घेऊन सद्यस्थितीत योजनेमध्ये बदल करून या ठिकाणी त्याऐवजी शेतकऱ्यांकडून यापूर्वीप्रमाणेच खरीपासाठी 2%, रब्बीसाठी 1.5% व नगदी पिकांसाठी 5% असा शेतकरी हिस्सा घेऊन पीक कापणी प्रयोगावर आधारित सुधारित पीक विमा योजना राबविण्याबाबत.